नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेत विद्यमान अन्न व ना नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यां यांनी गेल्या मंत्रिमंडळात कृषिमंत्री असताना कसा आणि कोणता भ्रष्टाचार केला या आरोपाची जंत्रीच पत्रकारां पत्रकारांसमोर ठेवली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सतत धनंजय मुंडे हे आरोपाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत आणि <clears throat> समोरील जे संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी झगडा देत आहेत ती मंडळी त्यांच्यावर नित्य नवे आरोप पण करत आहेत. अंजली दमानिया यांची पत्रकार परिषद तब्बल एक तासाच्या वर चालली. या तास तासभराच्या पत्रकार परिषदेत अंजली दमानिया यांनी अगदी मुद्दे मुद्देवाईज आणि त्याच्या त्या मुद्द्याच्या मुद्द्याला पुष्ट पुष्टा पुष्टी देणारी अशी पुरावे पण पत्रकारांना दिले आणि आता तरी असा माणूस मंत्रिमंडळात ठेवू नका अशी आग्रहाची विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शि शिंदे आणि अजित पवार यांना केली. या पत्रकार परिषदेनंतर अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनीही याला प्रत्युत्तर दिले. त्या वारेमाप व आरोप करत आहेत. आरोप करून सतत प्र प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा त्यांचा एकमेव उद्योग आहे आणि त्यांनी तो उद्योग ते पा सतत करत असतात आणि करत पण राहतील अशा शब्दात त्यांनी अंजली दमानिया यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. आज दिल्ली येथे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांची भेट घेत त्यांना एक निवेदन दिलं. या निवेदनात धाराशिव लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणजे जवळपास एकोणतीस हजाराच्या वर शेतकऱ्यांच्या जे सोयाबीन खरेदी अजून झालेली नाही ती सोयाबीन खरेदी होईपर्यंत नाफेडला खरेदी शासकीय खरेदी केंद्र सुरू ठेवण्याचा आदेश द्यावा आणि मार्च अखेरपर्यंत याला खरेदीला मुदतवाढ द्यावी अशी आग्रही मागणी केली. शिवराजसिंह चौहान यांनी त्यांच्या म म्हणणं ऐकून घेतलं, निवेदन घेतलं आणि यावर आपण योग्य ती कारवाई करू असंही त्यांना आश्वासन दिलं.
ओमराजे निंबाळकर यांनी शेतकऱ्यांचा जो सध्या ज्वलंत प्रश्न आहे तो ज्वलंत प्रश्न देशाचे कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या कानावर घालून शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सहा ते सात तालुके आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माढा आणि मोहोळ तालुक्यात जो बिबट्यांचा सर्रास वावर सुरू आहे त्याकडं वन विभागाचं लक्ष नाही असंच दिसतंय. अगदी आज पहाटे परांड्यानजीकच्या शिवारात बर्फीवाले यांच्या गोठ्यातील एका रेडकाची रेडकावर हल्ला करून त्याला ठार मारल्याची घटना घडलेली आहे. बर्फीवाले यांनी यासंबंधी लागलीच वन विभागाशी संपर्क साधून त्यांना कल्पना दिली. वन विभागानेही तेथे येऊन घटनेचा आणि परिसराचा पंचनामा केला आहे. घटना घडल्यानंतर जाऊन पंचनामा करणं आणि त्या बिबट्याचा शोध घेणं हे काही फार मर्दानगीचं काम आहे असं आम्हाला वाटत नाही. तर हे बिबटे नेमके कुठे आहेत, कुठे वावरत आहेत, त्यांना तिथून दुसरीकडे कुठं विस्थापित करता येईल की नाही यावर वन विभागानं गांभीर्यानं विचार करावा लागेल. जो पाहुणा टिपेश्वर जंगलातून रामलिंग अभयारण्य आणि जिल्ह्यातील काही परिसर व बार्शी तालुक्यात सतत वावरत असल्याचं लोकांचं म्हणणं आहे, त्या साडू या वाघाचं नेमकं आता तो कुठं आहे, ते त्याचा वावर कुठल्या परिसरात आहे याचीही माहिती वन विभागानं अद्यापपर्यंत तरी कोणालाच दिलेली नाही. किमान त्या परिसरातील शेतकऱ्यांना तरी ती त्यांनी माहिती द्यावी एवढीच त्या भागातील शेतकऱ्यांची माफक अप अपेक्षा असणार आहे. पण त्याकडं जाणीवपूर्वक वन विभाग दुर्लक्ष करीत आहे की काय असे वाटण्याएवढी परिस्थिती सध्या दिसून येत आहे. यासाठी जिल्हा प्रशासन म्हणजे जिल्हाधिक दोन्ही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वन विभागाला ते अजून जरी झोपेचं सोंग घेत घेऊन पडलेले असतील तर त्यांना जागृत करावं आणि त्यांना नेमकं हे बिबटे आणि वाघ, साडू वाघ कोठे आहे, काय त्यांची हालचाल काय आहे याची नि दररोजची माहिती घेणे देणे देण्याचं त्यांना सांगावं. म्हणजे लोक जागरूक राहतील, आपली दक् आप दक्षता घेतील आणि आपल्या पाळीव जनावरं आणि इतर याच्यापासून संरक्षण करतील. एवढंच मा ते शेतकऱ्यांना क करता येईल. आणि यासाठी आता पालकमंत्री प्रताप सरनाईक असो, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे असो, सोलापूरचे जिल्हाधिकारी असो, यांनी यात जातीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. एवढं मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.